मी पिंपळगाव निपाणी रहिवासी असून पिंपळगाव निपाणीमध्ये मी एक तर दहा वर्षापूर्वी एक थोडं झाडे लावा झाडे जगवा अशा स्वरूपाने सगळं म्हणजे शासन सांगतंय आणि मी एक सहज माझ्या टाइमपासमुळं म्हणा का काही काही म्हणा पण झाडे झाले पाहिजे अशा हिशोबाने मी गावामध्ये गावठाणमध्ये एकदम असे पिंपळाचे पंचवीस तीस झाडं लावले आणि वडाचे नऊ दहा लावलेले मशानभूमीमध्ये. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत मी ते झाडं लहान असताना स्वतः किटलीना पाणी घातलं असेल, कोणाची दुधाची किटली असेल तर पहिले नळ दर्शन मागं ठेवलं असेल, पण ते झाडासाठी पाच झाडांना रोजचे झाड रोजचे किटलीना पाणी घातलं आणि ते झाडं झाल्यानंतर ते आज दहा वर्षाचे झाडे तर ते प- एकदम माझ्या मुलांसारखे मी सांभाळ केला त्याचा. आणि त्या झाडांचा काय कोणाला असं राजकारणातून कोणत्या समाजकंटकातून काहीतरी नाव जाईल या माणसाचं म्हणून का काय त्यांनी त्या झाडांचा काढण्याचा एक असा कट रचला आणि देवीच्या मंदिरापासून ते बाजूला झाड आहे. तसं जर पाहिलं तर टाकेज असेल, म्हाळादेवी असेल किंवा अगस्ती असेल किंवा इकडं खांडेश्वर असेल, कोकणगाव असेल, इथे मी पूर्णतः मी जाऊन सुद्धा पाहिलं का पार असे सभामंडपाच्या मंदिराच्या खेटून झाडे अगदी मी बघितलेले. आणि मी अर्ज पण असा त्यानुसार वन अधिकाऱ्यांना पूर्णपणे मी पाच सहा महिन्यापूर्वी पण अशा इथं वनपाल त्यांना सुद्धा दिलं, वर नगरपर्यंत पण त्याचा पत्रव्यवहार केला. आणि इकडं आत्ता ह्या झाडं काढण्याचा विषय जसे घेऊ लागले त्या पद्धतीनं मी परत अर्ज केले, वनपाल खात्याला दिला, एक तहसीलला दिला, एक प्रांताला दिला. त्या गोष्टीची गावात ती अजूनही बी काही कोणी त्या झाडांसाठी परवानगी दिली नाही असं प्रत्येकजण म्हणतंय आणि ते झाडं तर आज तोडण्यात आले. म्हणजे एक हुकुमशाहीचा काळ असला असा एक आमच्या तिथं कोण असेल तो डी के गोरडे, त्यांनी असा एक प्रत्येक गोष्टीत असा हुकुमशाहीचा कायदा राबू राहिला. त्याच्यामुळं मला एक असं वाटतं का कुठलीही एखाद्या सर्वसामान्य माणसाने जरी तक्रार करायची ठरली तर त्याची दखल का शासन का घेत नाही, एवढा माझा प्रश्न आहे. म्हणून मी ह्या गोष्टी आता या पुढे मी त्याची पोलीस स्टेशनला पण केस नोंदवणार, पुढे वन अधिकाऱ्यांपर्यंत पण या गोष्टीची मी दाद घेणार असं माझं म्हणणं आहे. आणि या गोष्टीचं काही ना काही थोडं का होईना पण त्या गोष्टीला जर शासन असं जर खतपाणी घालीत असेल तर माझ्यासारख्याला असं वाटतं का ही यापुढील या काळामध्ये हुकुमशाहीच चालवतं काय असं वाटतं. त्यामुळं मी आता पत्रकार परिषद आपल्या पत्रकारापाशी येऊन ही मुलाखत देतोय आणि त्याच्या पुढल्या गोष्टीचे काय असेल ते सगळ्या गोष्टींनी मला सुद्धा पण कुठं का होईना पण एक असे मदतीच्या म्हणजे मला साथ द्यावा, असं शासनाने सुद्धा या गोष्टीचा विचार करावा असं मी या पद्धतीनं सांगतोय. एवढं सांगून
ते झाडं जी तोडली त्यांचा काही अडथळा होता का?
त्या झाडांचा कुठलाही अडथळा नव्हता, त्याचं काही कारणच नाही. फक्त एकच आहे का ते आता असं आहे का कुठंतरी या माणसाचं नाव जाईन असं बरेचसे म्हणायचे, तुम्ही आता हे कुठंतरी झाडांना पाणी घालतंय म्हणजे काही दिवसांनी काहीतरी कचरा कागद गोळा करीन, याला याड लागलंय का काय ना. आता सगळं गाव असं म्हणतं का तुम्ही अमर झाले, अमर झाले. त्याच गोष्टीतून मग काही माणसांना त्याचा खूपच असा राग येत गेला आणि त्याच्यावर हा कट रचून हे झाडं तिथून काही अडचणी नाही काही नाही. बाकी मंदिरांकडे पाहून तुम्ही खुशाल ती अंतर मोजा. आता बी जेवढं कुठं काढले त्याचे मला वाटतं दौरे साहेब होते, त्यांनी पंचनामा केला असेल, त्यांनी फोटो पण काढले असतील, त्यांनी सुद्धा सांगावं त्या गोष्टी बाबा परवानगी दिली का नाही दिली. द्यायलाच नाही. त्यांना फोन केला तर ते म्हणतात मी परवानगी दिलीच नाही. मग होतंय काय असं बा, एवढी जर हुकुमशाही चालत असेल तर कसं चालायचं पुढं?
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.